शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे bailbajar या ठिकाणी आलेला आहोत. bailbajar आज बऱ्यापैकी भरला आहे. तुम्हाला कसा वाटतो bailbajar कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. तुमचं सहकार्य चांगल्या प्रकारे भेटते असं सहकार्य करत राहा. काय किंमत सांगितली हो जोडीची?
जोडीचे सांगायला सत्तर हजार रुपये.
सत्तर. फायनल किती होतील?
फायनल साठ हजार आलं तर द्यायचे ना, द्यायची नाही.
दाताला कसे आहेत?
दाताला कर्जात करते दोन्ही बी, दोन्ही कर्जात करतात.
हा, कडदात करतात. आवताची बोली ना?
आवताची बोली यांना काय बोलीला काय यांना.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव सत्तर सोळा एकोणनव्वद अठ्ठावीस येवले व्यापारी.
ते तुमचे आहेत का?
ती माझी ते सगळी.
घ्या बरं इकडं.
हा.
काय किंमत सांगितली जोडीची?
सांगायला पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर. कसे आहेत दाताला?
चार चार दात.
चार चार दाती. जात कोणती आहे?
गावठी.
गावठी पंढरपुरी. फायनल किती होतील?
सत्तर हजार.
पासष्टपर्यंत. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील ना? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकतीस तेहतीस पासष्ट.
घरचे आहेत का बैल?
हो, व्यापारी.
व्यापारी का शेतकरी? व्यापारी.
नतू शेठ लंके.
काय किंमत सांगितली जोडीची?
घेतली आम्ही.
घेतली. कितीला घेतली?
एक आमचा घरचा आहे, तो चाळीसला घेतलाय.
चाळीसला घेतलाय. आवतासाठी शर्यतीसाठी
काही आता जे चालन तसा.
जसं चालन तसं. गाव कोणतं तुमचं?
सिन्नर.
नाशिक.
नाशिक.
काय किंमत सांगितली जोडीची?
सांगा पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. फायनल किती होतील?
फायनल देऊ पासष्टला.
पासष्टला. कसे आहेत दाताला?
तो सायदा ते आदत.
तो आदत आहे का? जात कोणती आहे?
खिल्लार तो म्हैसूर.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
श्याम बबन दोंडकर, सत्तर अठ्ठावीस सव्वीस एकाहत्तर पासष्ट.
वाढा. सांगितली भाऊ जोडीची?
पन्नास.
फायनल किती होतील?
हा, पन्नास हजार कमी जास्त
फायनल कमी नाही होणार का? जात कोणती आहे?
जात कोणती बोल म्हणून?
खिल्लार राज.
खिल्लार. दाताला कसे आहेत?
क्या क्या करना फिर इधर?
दाताला कसे आहेत?
आदत आदत तुम्ही.
आदत आहे का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव असेल नव्याण्णव सत्तर एकोणऐंशी चौऱ्याऐंशी तेवीस.
काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीचे काहींचे पन्नास आहे, काहींचे पंचेचाळीस आहे, काहींचे साठ आहे.
हां,
आज बाजार लय कमी आहे, मग बाजार एवढा हे नाही ना, एवढा पाऊस नाही दिसल्यामुळं बाजार लय कमी झाले आता.
कमी झालेत.
हा कमी झाले आहे. आज आठ दिवस बाजार बरा झाला, आज लई बाजार कमी आहे. आज एवढं खडकी, खडकी पिंपळगाव.
गाव कोणतं तुमचं? खडकी पिंपळगाव. दर बाजार येता का ह्या?
दर बाजार येतो आम्ही.
कोणते कोणते बैल भेटतात तुमच्याकडं?
आमच्याकडे खिलारी, गावरान, म्हैसूर आहे.
हां, शर्यतीसाठी पण.
शर्यतीसाठी असतात. आता कामाचे दिवस, कामाची बैल कोणी घेईनाच.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नव्याण्णव साठ पासष्ट सोळा बेचाळीस.
हां, गाव कोणतं तुमचं?
पिंपळे, सिन्नर तालुका.
सिन्नर तालुका. घेतली का जोडी?
हा.
कशी घेतली?
नव्वद हजार.
नव्वद हजार.
नव्वदला घेतली शर्यतीसाठी.
हो, शरीफ
कुणाकडून घेतले?
इथंच एक एक घेतला आम्ही बाजारात.
इथंच एक एक घेतला का? जात कोणती बैलांची?
खिल्लारी.
खिल्लार. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
गणेश बनगीर, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस अडुसष्ट चाळीस पासष्ट.
हां, आता याचा व्यापार करणार का तुम्ही
नाही, घरी ठेवण्यासाठी.
घरी ठेवणार आहेत? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं भाऊसाहेब शिवाजी पिंगळे, राहणार पिंपरी पेंढार, अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याण्णव शहात्तर झिरो चार.
हां,
हे आमचे पाहुणे सिन्नरचे.
आपले व्हिडिओ पाहता का?
हो.
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
मग
हो,
कसे वाटतात व्हिडिओ तुम्हाला?
भारी वाटतं,
चांगले.
एवढ्या लांबून आले, बेल्हे बैल बाजार कसा वाटतोय?
छान वाटतं.
आज काय बाजारची परिस्थिती?
जेमतेम माल पाहून पैसे द्यावं लागेल.
माल पाहून पैसे द्यावा. फायद्यात कोण आहे, शेतकरी का व्यापारी?
व्यापारी फायद्यातच राहणार, ते थोडी तोट्यात पैसे विकणार.
काय किंमत सांगितली बैलाची?
पंचावन्न हजार.
झालंय का दात? दाताला झालेला आहे?
दाताला पक्का झालाय.
जात कोणती आहे?
म्हैसूर.
म्हैसूर.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
आपल्याला कुठं नंबर नाही, मोबाईल नाही.
नाही का? नाव सांगा.
नाव फकीर शेख, कानूर.
कानूरचे. जोडीची
एक्क्याण्णव हजार. नेमकं सांगा, एक्क्याण्णव हजार.
फायनल किती होतील?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. दा जात कोणती आहे?
बळा फोन करून दिला.
खिल्लार खिल्लार.
खिल्लारे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नाव सलमान शेख, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट चव्वेचाळीस पंचवीस अडुसष्ट.
काय किंमत सांगितली हो?
याचे चाळीस हजार.
चाळीस हजार. कसं आहे दाताला?
चौसा.
चौसा. जात कोणती आहे?
मैसुरी.
हा, म्हैसुरी.
मैसुरी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
ए फोन पर नंबर सांगतो.
ठीक आहे, मग सगळे एकदम सांगतो.
हा,
एकदम जाऊ सगळ्यांचा नंबर. ही चार चार ती
चार चार जाती. जात कोणती?
खिल्लार.
खिल्लारे. फायनल किती होतील?
सांगा एक लाख वीस हजार सांगा.
फायनल एक लाखाच्या वर.
एक लाखाच्या वर.
लाखात नाही व्हायचे का?
लाखाला मागते.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी चौदा बहात्तर, सौरभ काळे, चांदवली. त्याचा शेवट पस्तीस हजार.
त्याचे फायनल पस्तीस.
पस्तीस.
पस्तीस. फायनल किती होतील?
फायनल तीस.
दाताला कसं आहे?
सायदा
जात?
दात मांदीची.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेसष्ट एकसष्ट झिरो एक.
काय किंमत सांगितली वरायची?
पस्तीस हजार.
दाताला कसं आहे?
आदत.
आदत. फायनल किती होतील?
फायनल बोला ना, कसं न्यायचं मग मग बोलता येईल ना.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस आणि ते ते एकतीसला करा मागत्या दोघं जण.
एकतीसला मागितलाय. तुमची काय अपेक्षा आहे?
बत्तीस तेहतीस.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
छप्पन गुंजाल शहाण्णव पासष्ट पंच्याहत्तर पस्तीस झिरो पाच.
हं.
ते बैल खरेदी करतात, चकडीवाल्याला देतात नेऊन तिकडे. हे रापूरवाले इथून चकडीवाले व्यापार करतात, इथून नेतात ते. दोन तास चार तास गोर आहेत. बघा चेटा असेल तर जामखेडवाला ते मागत द्या.
काय म्हणू नका त्या मोकळ्या मनात द्या.
तुम्ही बोला, तुम्ही द्या, बैल चांगला आहे द्या.
अहो दोन हजार खर्च
तुम्ही दोन हजार खर्च आम्हाला फुकट मिळालेला नाही साहेब.
पाटील ये तू एकचा फोटो काढतो.
बैल चांगला आहे तो, बैल चांगला आहे शेठ. द्या नोट द्या, नोट द्या.
दोघे यायचे ना पाटलाला.
तुम्ही शेठचं ऐका, शेठ की जामखेडवाले मला लगेच द्यायला बैल नाही म्हणले.
पाटील
तुम्ही विचारा पटकन. त्यांनी जाम यांनी कुमा आणला म्हणून, यांनी कुमा आणला म्हणून जामखेडवाले पकडले.
माझा शब्द गेलेला आहे तुम्हाला पुढं माणसं तुम्हाला फक्त दोन हजार
यांनी जामखेडवाले यांनी जामखेडवाले बेळले. जामखेडवाले यांनी डळवले. आता मला नाही जमत ते. बाकी गोर दोन दोन दाती खोंड आहे शेट्टी, दोन दोन दाती आहेत. बघा तुमच्या डोक्यात आलं तर न्या, नाही मग नाही. अहो कपडे त्यांनी पुढे यावर अहो शेट मग नाही ते नाही.
दिला बरं तर मी देईल. माझी माझी किंमत नको.
तुमचं नाव नाही काढलं मला सांगा.
फक्त दे तू.
नाही द्या, बैल चांगला आहे द्यावा. तुमचा विचार झालेला आहे. बोला बोला बोला, विचार करणार एकदा बोला. मी सांगतो तुमचा विचार करा सुरेश शेठ.
विचार काय करणार आम्ही काय
ताई
विचार नाही हो,
विचार करतो?
हो का ताई, हे तीन दिले
आम्ही विचार
दे
तुम्ही पटकन विचार करा बोला. हा चार जाती.
पप्पू शेठ.
आहे दाताला चार दाती.
हा चार जाती येत आहे.
हे
हे दोन दोन जाती आहेत.
ते पडले.
हा ताई, हा बैल एक नंबरला फायनलला चाललेला बैल आहे. लय मोठ्या गाड्यावरचा बैल आहे. हा दोन वर्ष याचे आता आम्ही शेतकरी ते लय रुपयाला बैल आणले, आम्ही पंचेचाळीस बोलतोय, पस्तीसला अडतीसला कुणी मागत आहे.
त्याची काय किंमत सांगितली? हां, दाताला कसा आहे तो?
सहा जाते.
सहा दाती.
हा चेक तुमचं काय होतं सूर्य बघा पटकनी मला दुसरं केलं पटकनी तुम्ही हाताने तुमचं नासू
फायनल किती होते? घ्या व्यवहार.
तू नेमका बोल बुवा.
नका तुम्ही. हा नेमकं तुम्ही बोला नाही हात घाला, तुम्ही थांब झाली पाहिजे विचारा, बोला पटकनी बोला. झालं दोन मिनिटं थांबा, आलो. ते त्यांनी फोन लावलाय घरी त्यांचं थांबा इंदू शेठ दोन मिनिटं काय होते अडतीस रुपयाला माझ्या ते धरती नोट घे. इंदू शेठ या इकडे पुढं नका हो तुमची नोट घ्या नका.